हॅलो फ्रेंड्स, मी प्राध्यापक राजेश कागणे. विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूबमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण वर्ग 12वीचा HSCचा मंडळ परीक्षा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune यांच्याकडनं हा फॉर्म आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला तुमच्या कॉलेजचा इंडेक्स नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर युजर ID टाकायचा, त्यानंतर स्टुडंट ID म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला युनिक कोड जो दिलेला असतो तो त्या ठिकाणी तुम्ही भरायचा आहे. त्यानंतर 2A इथे ॲप्लिकेशन सिरियल नंबर हे फॉर्म भरत असताना संबंधित व्यक्ती ऑनलाईन करत असताना तो टाकत असतो, म्हणून तुम्हाला या ठिकाणी काही भरण्याची आवश्यकता नाही. इथे सेंटर नंबर तुमचा कोणता आहे ते तुम्ही तुमच्या संबंधित प्राध्यापकांना किंवा संबंधित सेक्शनच्या व्यक्तीला विचारून तुम्ही या ठिकाणी सेंटर नंबर टाका. त्यानंतर तुमचा लास्ट नेम म्हणजेच सरनेम म्हणजेच आडनाव तुम्हाला या ठिकाणी इंग्लिशमध्ये कॅपिटलमध्ये सुवाच्य अक्षरामध्ये भरावयाचा आहे. त्यानंतर तुमचं कॅन्डिडेट्स नेम, तुमच्या स्वतःचं नाव जे काही आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला राईट करायचं आहे. कॅपिटलमध्ये असावं आणि स्वच्छ अक्षरामध्ये असावं, जेणेकरून ते स्पष्टपणे लक्षात आलं पाहिजेत, वाचता आलं पाहिजेत. यानंतर तुमचं मिडल नेम म्हणजेच फादर्स नेम, वडिलाचं जे काही नाव आहे हे सुद्धा तुम्हाला कॅपिटल लेटरमध्ये फिलअप करावयाचं आहे. आफ्टर that mother's name, आईचं नावसुद्धा इथे कॅपिटलमध्ये तुम्ही फिलअप करा, भरा, जेणेकरून अपलोड करत असताना कुठल्याही प्रकारची मिस्टेक होता कामा नये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, इथे तुम्हाला अलीकडच्या काळातला तुमचा स्वतःचा फोटो जो काही आहे तो तुम्हाला इथे फोटो स्टिक करायचा आहे, फोटो चिटकवायचा आहे, जेणेकरून तो अलीकडच्या काळातला असावा, म्हणजे तुम्हाला तो लक्षात आला पाहिजे फोटो या ठिकाणी तुम्ही अपलोड केलेला तुमचाच आहे अशा पद्धतीने. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, रेसिडेन्शियल ॲड्रेस असतो. तुमच्या स्वतःचा गावाचा पत्ता असेल, शहरात असाल तर तुमच्या गल्लीचा पूर्ण नाव आहे, घर नंबर आहे आणि त्यानंतर तुमचा पिनकोड आहे, हे मात्र सविस्तरपणे टाकायला तुम्ही विसरू नका. आफ्टर that mobile number, तुमचा जो चालू मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी द्या, जेणेकरून तुम्हाला कॉन्टॅक्ट साधायला किंवा मंडळाकडून डायरेक्ट कुठला SMS येण्यासाठी तुम्हाला सोपं जाईल. त्यानंतर तुमची सिग्नेचर असते बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सही या ठिकाणी व्यवस्थित रीतीने करायची, कुठेही या बाजूला किंवा या बाजूला टच होता कामा नये अशा पद्धतीने तुम्ही सिग्नेचर करा, जेणेकरून अपलोड करायला सोपी जाईल. सहीच्या बाबतीमध्ये एक आणखी सांगावंसं वाटतं की तुम्ही या ठिकाणी ही जी सही कराल तीच सही तुम्ही जेव्हा पेपरला परीक्षेला बसता त्यावेळेला तिथेही तुम्हाला पेपरवरती करावयाची असते. त्यानंतर जन्मतारीख तुमची जी आहे ती करेक्ट जन्मतारीख टाका, तारीख, महिना आणि तुमचं वर्ष या ठिकाणी भरा. त्यानंतर आधार कार्ड नंबर जो काही तो 12 अंकी व्यवस्थित लिहा. त्यानंतर स्ट्रीम म्हणजेच तुमचं जे काही शाखा आहे, सायन्स आहे, आर्ट आहे, कॉमर्स आहे, व्होकेशनल आहे, हे टेक्नॉलॉजी आहे. आता या ठिकाणी 8 नंबरच्या नंतर पॉईंट जे काय तुम्हाला दिलेले आहेत त्यानंतर पुढे तुम्हाला इथे बघा या रकान्यामध्ये तुम्हाला पॉईंट लिहावायचे आहे, सविस्तरपणे आकडे लिहायचे आहेत. उदाहरणार्थ तुमची सायन्स शाखा असेल तर तुम्ही या ठिकाणी 1 लिहा. आणि त्यानंतर जेंडर म्हणजे तुमचं जे लिंग आहे ते कोणतं आहे, मेल आहे, फिमेल आहे की ट्रान्सजेंडर आहे याचा आकडा. उदाहरणार्थ तुम्ही फिमेल असाल तर या ठिकाणी 2 लिहायचं आहे. मायनॉरिटी रिलिजन, तुमचा धर्म कोणता आहे तो या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख करायचा आहे. हिंदू असेल तर नॉन मायनॉरिटी करा, मुस्लिम, ख्रिश्चन, बुद्धिस्ट, शीख, पारसी, जैन याचे आकडे तुम्हाला जर तुम्ही हिंदू असेल तर या ठिकाणी 0 असा आकडा टाका. त्यानंतर कॅटेगरी, कास्ट कॅटेगरी, जात प्रवर्ग जो काही आहे SC, ST, VJ, NT, OBC, NTD इत्यादी अशा पद्धतीने तुमचे जो जात प्रवर्ग आहे तुम्ही या ठिकाणी त्याचा आकडा या ठिकाणी तुम्हाला राईट करायचा आहे, लिहायचा आहे. त्यानंतर दिव्यांग, तुम्ही जर अपंग आहात का तर असाल तर या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे तशा प्रकारचा उल्लेख करावयाचा आहे. आणि त्यानंतर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, तुम्हाला कोणती मीडियम इन्स्ट्रक्शन पाहिजे असतं. जनरली आपल्याकडे मराठी माध्यमाच्या शाळा आहेत, तुम्ही या ठिकाणी मराठीचा आकडा राईट करू शकता. इंग्लिश माध्यम असेल तर तुम्ही इथे इंग्लिशचा आकडा या ठिकाणी नंबर 1 जो आहे तो लिहा. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे काही कॅन्डिडेट जे आहे ते तो कोणत्या प्रकारचा आहे हे या ठिकाणी राईट करायचं असतं. जनरली रेग्युलर परीक्षेला बसणारे विद्यार्थी जे असतात ते फ्रेश असतात आणि जर तुम्ही रिपीटर असाल तर मात्र, रिपीटर म्हणजेच पुन्हा परीक्षा देणार असाल 1-2 विषयाची तर तुम्ही त्या ठिकाणी रिपीटर अशा प्रकारचा इथे उल्लेख करा. फ्रेश असाल तर इथे एक लिहा. या ठिकाणी बी जे आहे इथे जनरली रेग्युलर विद्यार्थी असतो तो या ठिकाणी 1 आकडा टाकेल. प्रायव्हेट विद्यार्थी कोणता असतो बघा, जर जो 17 नंबरचा फॉर्म भरत असतो तो विद्यार्थी म्हणजे प्रायव्हेट विद्यार्थी असतो. आयसोलेटेड विद्यार्थी कोणता असतो बघा या ठिकाणी, जर एखादा विद्यार्थी 12वी पास झालेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला जर 1 किंवा 2 विषय पुन्हा द्यायचे असतील तर तो आयसोलेटेड विद्यार्थी म्हणून गणला जात असतो. आणि त्यानंतर क्लास इम्प्रूव्हमेंट हा विद्यार्थी कोणता प्रकार आहे बघा, विद्यार्थी जर पास झालेला आहे 12वी आणि पास झाल्याच्या नंतरही त्याला असं वाटलं की माझा कुठल्या प्रकारचा ग्रुप आलेला नाही, विज्ञान शाखेचा असेल आणि ग्रुप आलेला नाही, तर त्याला सर्व विषय घेऊन पुन्हा 1-2 वेळेस परीक्षा देण्याची संधी असते, सलग 2 वेळेस, मध्ये गॅप पडल्याच्या नंतर नाही. त्यानंतर या ठिकाणी एक सेक्शन आहे बघा, एक्झाम्प्टेड, नॉन एक्झाम्प्टेड. इथे जनरली इथे एक्झाम्प्टेड अशा पद्धतीने आपण राईट करू शकतो. त्यानंतर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, ॲग्रिकल्चरल, बायोफोकल, IT आणि जनरल. जे विद्यार्थी ज्यांनी ॲग्री सायन्स घेतलेला आहे त्यांना ॲग्रिकल्चरल असं लिहावं लागेल, बाकीच्या विद्यार्थ्यांना इथे जनरल हे नंबर 4 जे आहे ते राईट करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी फॉरेनर आहे म्हणजे परदेशातला आहे का, इथे जनरली नो म्हणजे 2चा आकडा येईल. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या विषयाविषयी पुढे डिटेलमध्ये दिलेला आहे. इथे अजिबात कुठल्याही पद्धतीने चुकू देऊ नका. बघा, जनरली सगळ्याच विद्यार्थ्यांचा पहिला विषय हा इंग्लिश विषय आहे आणि याचा कोड हा 01 अशा पद्धतीने आहे आणि लँग्वेज कोड जो काय असतो पुढे या ठिकाणी या रकान्यामध्ये इथे दिलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिशचा लँग्वेज कोडसुद्धा 01 अशा पद्धतीने आहे. बघा, नंबर 2चा विषय तुमची सेकंड लँग्वेज जी असते ती या ठिकाणी राईट करायची असते, जी मराठी, हिंदी जी कोणती असेल तुमची सेकंड लँग्वेज तुम्ही इथे लिहा. त्यानंतर तिसरा विषय आहे, चौथा विषय आहे, पाचवा विषय आहे आणि सहावा विषय. हे ऑप्शनल विषय आहेत. या ऑप्शनल विषयाचा कोड तुम्हाला या ठिकाणी राईट करावायचा असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असेल त्याचे कोड जे काही आहेत 54, 55, 56 अशा पद्धतीने तुम्हाला इथे राईट करावे लागतील. आणि लँग्वेज ऑफ आन्सरसुद्धा जर मराठी भाषेमध्ये उत्तर असेल लिहा म्हणजे लँग्वेज असेल एखाद्या विषयाची तर या ठिकाणी 02 येईल आणि जर इंग्लिशमध्ये असेल तर 1 येईल आणि हिंदीमध्ये असेल तर 08 येईल. आणि म्हणून अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो लँग्वेज कोडसुद्धा आपल्याला लिहायचा असतो, विषयाचा कोडसुद्धा राईट करावायचा असतो, लिहायचा असतो. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला असेल इथे सीट नंबर वगैरे हे काय दिलेलं आहे. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, हे फक्त रिपीटर स्टुडंटसाठी दिलेलं आहे, जे पुन्हा परीक्षा देऊ शकतात. एखाद्याचा एक विषय गेलेला आहे, दोन विषय गेलेला आहे किंवा कोणी इम्प्रूव्हमेंट करत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आहे. हे फ्रेश विद्यार्थ्यांसाठी नाही. बघा, हे फक्त रिपीटर स्टुडंट्ससाठी आहे. आता या ठिकाणी पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 16 नंबरचा कॉलम दिलेला आहे. Total number of exemption claimed इथं दिलेला आहे. आता तुम्हाला 0, तुम्ही फ्रेश विद्यार्थी आहात, कुठल्याही पद्धतीने एक्झाम्शन क्लेम तुम्ही केलेलं नाही, ते 0 येईल. पुढे बघा, रोल नंबर सर्टिफिकेट हे फक्त प्रायव्हेट विद्यार्थ्यांसाठी आहे, ते आपल्यासाठी नाही, फ्रेश विद्यार्थ्यांसाठी नाही. 18 नंबरचा कॉलम बघा, तुम्हाला HSC ची परीक्षा द्यायची असताना SSCची आणि 11thची म्हणजे 10वीची आणि 11वीची संपूर्ण माहिती लिहायची असते. सीट नंबर असेल किंवा त्याचा महिना असेल किंवा त्याचं संपूर्ण वर्ष असेल आणि कोणत्या बोर्डातून दिलेली आहे परीक्षा. फॉर एक्झाम्पल, तुम्ही लातूर बोर्डाचे असाल तर या ठिकाणी लातूर राईट करायचं आहे. आणि 11वीच्या बाबतीमध्येही सीट नंबर तशाच पद्धतीने कोणत्या वर्षी झालं ते आहे, कोणत्या महिन्यात झालं ते आहे आणि त्यानंतर त्या कॉलेजचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. कॉलेजचं नाव तुम्ही राईट करू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पुढे आहे 19 नंबरचा कॉलम, लास्ट एक्झाम्शन सीट. हे सुद्धा रिपीटर विद्यार्थ्यांसाठी आहे, फ्रेश विद्यार्थ्यांसाठी हे सुद्धा नाही. जर पुढे आपण पाहिलं तर 20 नंबरचा जर कॉलम पाहिलं तर whether SSC passed from Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune. जर महाराष्ट्रातूनच पास झालेला आहे का, तर या ठिकाणी यस याला राईट करायचं आहे. त्यानंतर 21 नंबरचा column, whether eligibility certificate issued by the divisional board, हे कुणासाठी आहे बघा, हे सुद्धा 17 नंबरच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, आपल्यासाठी नाही, खाजगी विद्यार्थी ज्याला म्हणत असतो त्यासाठी लिहावयाचं आहे. ही संपूर्ण माहिती ही 17 नंबरच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, रेव्हेन्यू सर्कल, व्हिलेज वगैरे वगैरे. आता पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे जर तुम्हाला इथे पहा या ठिकाणी सॉरी, जे रेव्हेन्यू सर्कल म्हटलेलं आहे ते सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी आहे. आता हे कशासाठी आहे पहा, पुन्हा पहा खालची आता डिटेल माहिती फार काळजीपूर्वक भरा विद्यार्थी मित्रांनो, कारण मंडळ काय करणार आहे बघा, जर यदाकदाचित जर फीस परत करण्याची वेळ आलीच तर विद्यार्थ्याच्या संबंधित अकाउंटला ते पैसे जावेत अशी व्यवस्था करणार आहे. आणि म्हणून तुम्हाला रेव्हेन्यू सर्कल म्हणजे मंडळ जे काही आहे तुमचं गाव आणि गावाचं जे काही मंडळ आहे, तलाठी सज्जा वगैरे आपण ज्याला म्हणत असतो, ते मंडळ या ठिकाणी तुम्हाला राईट करायचं आहे. ते लिहिल्याच्या नंतर तुम्हाला अकाउंट नंबर लिहायचा आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या बँकेचा अकाउंट नंबर, तुमच्या स्वतःचं खातं असेल तर तुम्ही स्वतःचं खातं या ठिकाणी टाका, खाते नंबर टाका, किंवा आता तुमच्या स्वतःचं खातं नसेल तर तुम्ही दुसरी एक गोष्ट करू शकता, तुमच्या वडिलाचा खाते नंबर टाका, तुमच्या वडिलाचाही खाते नंबर नसेल तुमच्या आईचा खाते नंबर टाका, आईचाही खाते नंबर नसेल तर तुमच्या भावाचासुद्धा खाते नंबर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर त्या बँकेचा IFSC code जो काही आहे तो तुम्हाला राईट करायचा आहे. आणि इथे बघा आता अकाउंट होल्डर कोण आहे, तुम्ही स्वतः आहात, वडील आहे, आई आहे किंवा अदर पॅरेंट्स, मी आताच म्हटल्याप्रमाणे त्याचा या ठिकाणी तुम्ही क्रमांक टाकायचा, स्वतः असेल तर एक क्रमांक टाकायचा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी मंडळाचा फॉर्म भरत आहोत. इथे काही विद्यार्थ्यांना प्रश्न निर्माण होत असतो, रिपीटर विद्यार्थी म्हणजे कोण, ज्या विद्यार्थ्याला एक दोन विषय गेलेले आहेत ते विद्यार्थी पुन्हा रिपीट करू शकतात, म्हणजे तो विषय देऊ शकतात, यासाठी रिपीटर आहे. आयसोलेटेड विद्यार्थी जो कोण आहे, एकच विषय घेऊन कुणाला बसायचा असेल परीक्षा 12वीची पास झाल्याच्या नंतरसुद्धा, क्लास इम्प्रूव्हमेंट जो काही आहे, पुन्हा एखाद्या विद्यार्थ्याचा ग्रुप आला नसेल त्याला पुन्हा परीक्षा द्यायची असेल तर तो प्रायव्हेट विद्यार्थी कोणता आहे, ज्याला आपण खाजगी विद्यार्थी म्हणत असतो तो विद्यार्थी, आणि अदर स्टेट बोर्ड स्टुडंट्स म्हणजे बाहेरच्या मंडळातले विद्यार्थी जे काही आहेत ते. आता या ठिकाणी बघा, ही संपूर्ण माहिती तुम्ही करेक्ट वाचली आहे असं लक्षात घेऊनच तुम्हाला इथे खाली सिग्नेचर करायची आहे. ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशीची तारीख आणि त्या तुमच्या जे शहर आहे, गाव आहे त्याचं त्या गावाचं नाव इथे राईट करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचबरोबर 10वी, 11वी, 12वीच्या इंग्रजी विषयाच्या संपूर्ण नोट्स तसेच medical, engineering, D Pharm, B Pharm, agri या संपूर्ण प्रवेश प्रक्रियेविषयीची माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. Thank you.